हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आज आपण बनवणार आहे पनीर मसाला. त्यासाठी आपण पाव किलो पनीर घेतलेलं आहे, 4 टोमॅटो घेतलेले आहे, काजू घेतलेले, काजूमुळे आपल्या भाजीला रिचनेस येतो, मगजबी घेतलेलं आहे, धणे घेतलेले आहे 1.5 चमचा, आलं लसूण आणि हिरवी मिरची, लसणाच्या 10-12 पाकळ्या, 1-1.5 इंच आलं आणि 4 कांदे कापून घेतलेले. तर आपण आता मसाला करून घेऊया. आता आपण मसाल्यासाठी एका कुकरमध्ये 4 टोमॅटो टाकले, थोडं पाणी घातलं आहे, अर्धा ग्लास कांदे घालणार आहोत. धणे घातले, मगज, काजूचे तुकडे, आलं लसूण हिरवी मिरची, हे सगळं आता आपण वाटून घेणार आहोत. सॉरी, आपण उकडून घेणार आहे. 7-8 शिट्ट्या करायच्या आहे, चांगल्या मऊ करायचं आहे आपल्याला आणि शिजवून घ्यायचं आहे. 7-8 शिट्ट्या करून घेऊ. ते छान आहे, उकडलेलं आहे. आपण टोमॅटोच्या वरच्या साली काढून घेतलेलं आहे. आता हे मिक्सर एकदम बारीक वाटून घेऊ. अगदी मऊ हे करायचं आहे, बारीक वाटायचं, त्यामुळे हे चांगलं होतं, भाजीला टेक्स्चर चांगलं येतं. आपण फोडणी देतो भाजीला. बटर टाकलं आहे आणि तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. तुम्ही खडे मसाले वाटणात जरी घातले ना तरी हरकत नाही, तेजपान टाकणार आहोत, दालचिनीचे तुकडे, लवंग 3 आणि मिरे 3 असे घालणार आहोत. त्यानंतर आपण मसाला घालणार आहोत. मसाल्याची बारीक पेस्ट करायची अगदी. हे बघा किती छान स्मूथ पेस्ट झालेली आहे. तसाच मसाला वाटून घ्यायचा आहे आणि चांगले ही परतून घ्यायची पेस्ट. पेस्ट अशी छान अशी परतवायची आहे, पूर्ण त्याचं पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला एक 10 मिनटं आपल्याला परतवायला लागणार आहे. आपण परतून घेऊया.
हे बघा, मसाला आपला ग्रेव्ही अशी छान आता तेल सुटायला लागलं आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे ग्रेव्हीचं. आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, असं थोडंसं पाणी घालू आपण, म्हणजे मसाले करपणार नाही. एक परतून घेऊ 5 मिनटं. कांदा आपला भाजलेला नसल्यामुळे आपण उकडून घेतला होता, त्यामुळे चांगला त्याला परतवा. आता आपल्याला गरम मसाला घालायचा 1 चमचाभर. किचन किंग मसाला वगैरे तुमच्या घरात. आता आपण यात पाणी घालणार आहोत. तुम्हाला किती थिकनेस हवा त्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. आता आपण थोडं अजून पाणी घालू. छान आपलं पेस्ट झालेली आहे ग्रेव्ही. मीठ घालणार आहोत चवीनुसार आणि कसुरी मेथी क्रश करून आपण घालणार आहोत.
आपण याच्यावर झाकण ठेवून थोडी 5 मिनटं वाफ येऊ देणार. हे बघा, आपली ग्रेव्ही बघा किती सुंदर झालेली आहे. आपण यात आता पनीर टाकणार आहोत. पनीर मसाला आपला रेडी आहे. एक 5 मिनटं आपण पनीर टाकल्यावर, जास्त पनीर टाकल्यावर जास्त वेळ भाजी गॅसवर ठेवायची नाही आहे. आपली पनीर मसाला रेडी आहे. त्यामध्ये आपण फ्रेश क्रीम टाकणार आहोत. किती कलर सुंदर आलेला आहे. आपली पनीर मसाला रेडी आहे. आपण आता सर्व करूया.
आपला Paneer Butter Masala बनवून रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.